कान्होलीबारा संघाची खेळाडू समीक्षा संदीप मोहिते. हिंगणा जयलक्ष्मी क्रीडा मंडळ कान्होलीबारा संघाची खेळाडू कुमारी समीक्षा संदीप मोहिते ही नुकतीच सोनीपत, हरियाणा येथे झालेल्या पस्तीसाव्या सब ज्युनियर राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये विदर्भ संघाकडून खेळून गावाला परतली. या प्रसंगी गावात तिची भव्य मिरवणूक काढून जल्लोषात तिचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीला गावाच्या सरपंच सौ पल्लवी उमेश कुकडकर, उपसरपंच श्री निशांत शिवशंकर बोटरे, माजी आंतरराष्ट्रीय खेळाडू पोलीस अंमलदार श्री संतोष देवराव येलुरे, माजी सरपंच अशोकराव कुकडकर गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य गजानन दुधबडे, सौ रुपाली राजूजी निमसडे, सौ मनीषा अशोकराव कुकडकर, सौ सारिकाताई वसंता जुनघरे, श्री राहुल तामणे, श्री नंदुभाऊ येलुरे, श्री अरुणजी कुनघाटकर, श्री स्वप्नील गोहणे, संघांचे प्रशिक्षक श्री आकाश बुंडे व संघातील अन्य सहकारी खेळाडू, गावातील अनेक खेळाडू व गावातील नागरिक या सोहळ्याला उपस्थित होते. त्यांनी समीक्षाला अनेक शुभेच्छा व आशीर्वाद दिले. हिंगणा प्रतिनिधी नीलम चकोले.